नगरपालिकेच्या मालकीची ॲम्ब्युलन्स आहे, कार्डियाक सर्व सोयीनुयुक्त अशी कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. त्याचा जो दर आहे फक्त आपण वीस प्रति किलोमीटर हा ग्राहकांसाठी म्हणजे अं, प्रति ग्राहकांसाठी आपण ठेवलेला आहे, जेणेकरून माणसाची जीव वाचवण्यासाठी ही नगरपालिकेने कोरोनाच्या काळातले जे ही होती त्या काळातून आपण ही ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे. ॲम्ब्युलन्सचं कार्य जे आहे की एखाद्याचा जीव वाचवणे हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी बार्शी नगरपालिकेने प्रशासनाच्या वतीनं ॲम्ब्युलन्सचा पहिल्यांदा दर तीस रुपये होता, त्याच्यानंतर पंचवीस रुपये होता, त्यानंतर आता आपण सर्वांच्या सोयीसाठी वीस रुपये प्रति किलोमीटर असा आपण दर ठेवलेला आहे. जेणेकरून जर सर्व सोलापूरला जरी पेशंट न्यायचा असेल तर तो कमीत कमी तीन हजार रुपयामध्ये, जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपयामध्ये पेशंट आपण नेऊ शकतो. सर्व सोयीयुक्त अशी एक काम कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे. नागरिकांनी त्याचा परिपूर्ण लाभ घ्यावा अशी मी प्रशासनाच्या नगरपालिकेच्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो.
तुम्ही आत्ता सांगितलं की ग्रामीण वीस रुपये किलोमीटरनं गाडी चालणार, अ, शहरासाठी किती दर राहील लोकलला?
हो, नाही नाही, श- अ, शहरासाठी असू द्या, ग्रामीणसाठी असू द्या, कोणत्याही अ, कर्म म्हणजे पेशंटसाठी असू द्या, कुठेही जायचं असेल तर ॲम्ब्युलन्स ही प्रति वीस रुपये किलोमीटर त्याला भाव असेल.
जर आता एक दोन किलोमीटरवरनं पेशंट आणायचं असेल तर त्यासाठी काय राहतं?
पेशंट आणायचा असेल समजा आता अ, इथून अ, आपला जगदाई मामातून आपल्याला जर त्याला कुठं पेशंटला इकडे न्यायचं असेल, कुठं त्याला सिटी स्कॅनला, तर त्याला कमीत कमी पाचशे रुपये तरी लोकल भाडं पाचशे रुपये तरी द्यावं लागेल, सर्व सोयीनियुक्त एवढं तरी ते करावं लागेल. समजा कॅन्सर हॉस्पिटलहून त्यांना सिटी स्कॅनसाठी अन्वेकर साहेबांकडे किंवा जानराव साहेबांकडे आणायचं असेल तरी त्याला पाचशे रुपये आपण आकारू कमीत कमी असं आहे. उस्मानाबादला जरी न्यायचं असेल तर फक्त त्याचं भाडं तेवीसशे रुपये होणार आहे, कारण येणं जाणं चाळीस आणि चाळीस ऐंशी किलोमीटर गुणिले वीस तेवढंच आम्ही घेणार आहे आणि सर्व सोयीनियुक्त आहे असं आहे. फक्त पेशंट चांगला व्हावा हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.